तर मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आजचो विषय थोडं वेगळो असा आणि तर आमच्या ह्याच्यात आता थोडाफार प्रमाणात जास्त घडला फ्रॉडचोच विषय असा. तर आता आम्ही काय करता माहिती आहे, जे जमिनी आहोत त्यांची कागदपत्र वगैरे चेक करून आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवता आणि त्याच्या कॉन्टॅक्ट नंबरसाठी आम्ही आमचे पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर देता, म्हणजे जे आम्ही रेग्युलर वापरतो तेच आम्ही नंबर देता. तर त्याच्यामध्ये आमच्या बाबतीत कसं काय आला की आमचो नंबर घेतल्याने आणि आमका कॉल केल्याने,
त्यांचा नंबर,
हां माझोच नंबर टाकते, ह्याचो टाकत नाही मी, आणि भाऊजींचो टाकताय. तो पहिलो नंबर माझो असता, नंतर भाऊजींचो असता. तर मोस्टली कसं पहिल्या नंबरकाच कॉल करतात कधी पण. तर तो कॉल केल्याने प्रवीण खोत म्हणून माका कॉल इलो आणि कॉलवरनं जमनी बिमनीची चौकशी केल्याने काय कसा काय सगळा केल्याने आणि त्याच्यानंतर हे तरी पण दोन महिन्या आधीचा ना,
हा ऑक्टोबरमध्ये या सुरू झाला.
हां. तर त्यांनी फोन केला ना पहिलो, तर म्हणता मी तुमची व्हिडिओ बघितली, आम्ही ती 51 गुंठ्याची एक व्हिडिओ टाकलेली असा, हां ती जमीन अजून पण असा. जर कोणाक खरोखर जेन्युअन बाहेर असत तर कॉल करा, आधी व्हिडिओ बघून ती. तर प्रवीण खोत म्हणून त्यांनी माका असं ह्या दिल्यान ओळख त्याची आणि माका सांगितल्यान की बाबा माका जमीन म्हणजे कितीक देतलास तुम्ही, म्हणजे सगळे जमिनीची डिटेल्स, म्हणजे त्याच्या झाडा किती आहेत काय किती आहेत सगळा त्यांनी विचारून घेतला. म्हणजे जसं कोणी पण फोन केल्यावर विचारताना तसं विचारून घेतल्या. त्याच्यानंतर आणि एकदा त्यांनी फोन केल्यान आणि सांगितल्यान की माझे कलिग आणि आम्ही मिळून दोघं काम करताव, तर तुमका आम्ही ह्या करून देव, कोण गिराईक वगैरे आणून देव, आमचा कमिशन काय असात. तर मी म्हटलं आहे बघा, जी काय पार्टी असतात समोरची त्या पार्टीकडनं तुम्ही काय ते 2% घेवा, माझा काय कमिशन नसता, मी फक्त व्हिडिओचे माझे पैसे घेतो याकडे. म्हटलं हकडची जी काय किंमत असतात ती मी सांगणार, मी व्हिडिओ करूचे पार्टीकडनंच पैसे घेते डायरेक्ट पहिल्यांदा, त्याच्यामुळे माझा काय ह्याच्यात नसतं, जा काय असात तुमका मालको मालकी भेटून देणार. तर ते काय बोलले, मग आम्ही एक अमाऊंट सांगितली तर तुम्ही त्यांना पटवून देशाल काय? तर म्हटलं तुम्ही काय ती अमाऊंट सांगा, मी सांगूचा काम करीन म्हटलं. असो विषय झालो. त्याच्यानंतर म्हटलं चालत जा काय हवता ना, तर मी सांगितले म्हणजे काय बाबा तुमची समजा एक आता एक सर्टन अमाऊंट असतात तर मी तुमच्या पार्टीक सांगूचा काम करीन, कारण तुम्हीच पार्टी आणणारच, तुमच्या पार्टीक जर तयार असतील तर म्हटलं आमका काय प्रॉब्लेम नाही. तर म्हटलं मी तसं सांगितलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक साधारण दिवाळीच्या आसपास ना माका कॉल केल्यानी आणि सांगू लागले की आता पार्टी कन्फर्म हा, 100% कन्फर्म हा की तुम्ही जी अमाऊंट सांगितलास तीच तांकां सांगा, आम्ही तुमका नंबर वगैरे देता, मुंबईत इल्यावर पार्टीशी पण भेटवता, तुम्ही आमची अमाऊंट तांकां सांगा. म्हटलं चालात, म्हटलं तुमका सांगूया अमाऊंट, काय प्रॉब्लेम नाही. जसं आम्ही मुंबईत गेलो ना त्याच्यानंतर आम्ही कॉल केला तर तेव्हा ती कॉल रिसीव नाही करायचे, तर कॉल रिसीव नाही करायचे. आणि काय व्हायचा, मग त्यांका मेसेज केला, ओ नंबर देणार होतास ना, काय झाला पार्टीचा? कारण माका कसा, मी ज्यांच्याकडनं ज्यांची व्हिडिओ केलं आहे त्यांनी माका सांगितलं नाही होते की तू बाबा ह्या कर व्यवस्थित. आणि आम्ही कसे डायरेक्ट सोडत ना, तर समजा आमच्या थ्रू जर ह्या झाला ना तर पुढे तर पूर्ण काम होईपर्यंत आमची जबाबदारी असतात. जरी भले मी व्हिडिओचे शूटिंगचे पैसे घेतले असले तरी मी बाबा एक जेन्युअन पार्टी शोधून देणं ह्या माझाही काम असता. तर असो विषय झालो. आणि पहिलो ह्यो प्रवीण खोत बोलायचो, नंतर तो काय बोललो, कलिक आणि मी आम्ही दोघा मिळून काम करतो. तर दुसरी कोणतरी ना लेडीज होती, तर तिने पण आपला सरनेम खोत सांगितलं. तर म्हटलं काय आपल्या काय आपल्याला डिटेल्स काय त्यांचे नको होते, काय बाबा कोण काय नाव कशा आपल्या काय लागतं ना. तर त्याच्या हिशोबाने आम्ही त्याच्याशी बोलत गेलो. आणि जसं त्यांना समजलं की हां आता मी मुंबईला आलो आहे, त्या पार्टीशी कधी बोलायचं काय बोलायचं, त्याच्यानंतर त्यांचे फोन ना कमी झाले. फोन कमी झाले म्हणजे मी फोन करत ते उचलत नव्हते. म्हटलं तुमचाच काम आहे ना, मग तुम्ही तुमच्या पार्टीचा नंबर द्या, माका काय डायरेक्ट बाहेरच्या बाहेर व्यवहार करूच होत नाही. कारण तुमका मी आधीही क्लिअर केलं आहे की तुम्ही जी अमाऊंट सांगशाल तीच मी अमाऊंट सांगतलं, ह्याच्यामध्ये माझा काय नाही, डायरेक्ट मालको मालकी व्यवहार होतलो. मग त्याच्यानंतर ना बरेच हे केले पण तरी पण काही रिप्लाय यायचे नाही. आणि त्याच्यानंतर जसं मी सांगितलं की बाबा तुमका जर ह्या करूचो नसत तर मी बाबा गावाक जातोय, का तुमकाच पुढे व्यवहार वाढूचो नाही तर माकाही काय प्रॉब्लेम नाही म्हटलं, तर दुसरी एक जेन्युअन पार्टी असतात त्यांका मी देऊन टाकेन. त्याच्यावर पण नंतर त्यांचे काही रिप्लाय नाही. त्याच्यानंतर मी गावात गेल्यानंतर हल्लीचीच गोष्ट एक साधारण डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्येच असतात किंवा सेकंड वीकमध्ये एक फोन इलो, ते म्हणतात आता पार्टी तयार झाली आहे, मध्ये काहीतरी प्रॉब्लेम वगैरे झालेला, परत तुम्ही जमिनीचे डिटेल्स द्या, सगळे द्या. म्हटलं जाऊन दे चला, हवे आहेत ना मागता ते देता. पण तो विषय नंतर हळूहळू कसं समजा गेलो. जरा मधी कस्टमर इलेले श्रावणीच्या दुकानात, ह्याच्या दुकानात, तर त्याच्यामध्ये थांबायचं लागलं. आणि हां मधी काय विषय झाला माहिती आहे मग ना, आम्ही तुमका ही पार्टी देता, मग तुमका ह्याच्यातले म्हणजे साधारण असा एवढे काढून देता, मग आमका जरा एवढे पैसे हवे होते ती प्रोसेस करून, म्हणजे आमकाच सांगतात वरना एवढे पैसे हवे होते, ह्या हवे होते. कारण म्हटलं तसा नाही, तुम्ही काय तर तुमका वया असा तर डायरेक्ट करा म्हटलं. म्हणजे कसं कसं विषय, पैसे काढूच्या मार्गान तो फोन केलेले होतो म्हणजे आमच्याकडून. तर आम्ही काही एवढे पण येडे नाही की अशा विश्वास ठेवत, म्हणजे असे घटना घडतात. तर त्याच्यासाठी आता ह्यो व्हिडिओ करूचा कारण कसं आहे की जर असेच जर आणि फोन येणार असतील ना तर त्यांच्यासाठी एक संदेश म्हणून की आम्ही आता सगळं रेकॉर्डिंग करतला, रेकॉर्ड चालू असता, मग तीच रेकॉर्ड करून आम्ही सरळ पोलीस कंप्लेंट करतला. त्याच्यानंतर हे पैसे झाला तरी मग आम्ही काय दिलं, मग त्याच्यानंतर परत फोन केला नाही की बघा आमच्याकडे पार्टी तयार आहा तुमच्या ह्याच्यामुळे जात. म्हटलं मी पैसे देऊचा कारण काय, तुमका करूची तर करा. आणि त्याच्यानंतर पण काय आला, श्रावणीन काय केल्यान एकदा फोन केल्यान, श्रावणीन त्या नंबरवर एकदा फोन केल्यान, उचल तकडनं हॅलो बोलले आणि श्रावणी बोलला तर उसर मग त्यांनी फोन कट केला नाही.
बरोबर एकदा फोन लावला.
आणि तेव्हापासून आतापर्यंत 4-5 दिवस झाले फोन सगळे बंद आहेत. आमचे सगळ्यांचे नंबर जे जे आम्ही कॉल करतो ते नंबर सगळे ब्लॉक करून झालेले आहेत.
आणि म्हणजे रिस्पॉन्सच नाही, काय रिप्लाय नाही, काय नाही, काय नाही, सगळीकडे ब्लॉक केलेला असा. तर सांगूचा उद्देश ह्योच की जर तुम्ही आमका फसूसाठी म्हणून कॉल करत असाल
आणि परत असा काय झाला तर गप्प बसला जाणार नाही अजिबात.
आम्ही सरळ सरळ पोलीस कंप्लेंट करणार आणि सगळ्या प्रूफ निशी आम्ही त्याच्या रेकॉर्डिंग सहित आम्ही चॅनलवर टाकतला. कारण कोकणी माणूस हा म्हणजे साधो नाही ह्या पण समजा, म्हणजे कोणाकडनं फसवणूक करून घेत असा तुम्ही समजू नको.
आणि ह्यांची चुकी काय झाली, ह्यांनी माका पहिला सांगलाही नाही ही गोष्ट. आता सगळा माहिती असता नाही, जर ह्यो गोष्ट माका पहिल्यापासून माहिती असतो तर ह्याचा मी बरोबर सोक्ष मोक्ष लावलं असते तेव्हाच.
आता सगळे फोन येतात ह्या समज.
हेंका वाटलं काय की देतात पार्टी कोणतरी देणार देणार म्हणून हे गप्प बसले, पण ह्याचो त्यांनी गैरफायदो घेतले.
तर अशी जर घटना आमच्यावरती परत घडली आणि असं जर तुम्ही काय प्रयत्न केलात तर कसा सरळ तो कॉल रेकॉर्डिंग होणार. आता पूर्ण रेकॉर्डिंग चालू ठेवलेली आहे, ती रेकॉर्डिंग नसल्यामुळे आम्ही याच्यावर काय टाकू शकत नाही. ती रेकॉर्डिंग आता चालू ठेवणार आणि सरळ आम्ही पोलीस कंप्लेंट करणार की असं असं आमका त्रास देण्याचा किंवा पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. कारण मी काय करतं, मी कशासाठी लँडचं चालू केलं आहे, कारण बरेच असे अकडी विषय झाले ना की जमिनींमध्ये लोकांनी म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ टाकून लोकांका फसवल्याने ते एक तर टायटल क्लिअर नव्हता, याने आपले पैसे घेऊन मोकळे झाले आणि
आणि ती खोटारडी माणसं आहेत ना, ती कसं सिद्ध सिद्ध होता की मी जेव्हा तो फोन उचललोय आणि माझा आवाज ऐकून त्यांनी जो फोन कट म्हणजे कट लगेच लगेच कट झालो दुसऱ्या सेकंदात.
लगेच कट म्हणजे हा. आणि नाही, आणि त्या सचिनकडे पण दिलं ना, तो बोललो की रॉंग नंबर प्रवीणकडे.
आणि जो कट झालो तो हा तो एक विषय सांगतोय, तो कट झालो.
हा,
त्याच्यानंतर मी खूप वेळा लावले, 7-8 वेळा फोन लावलोय, तेव्हा एकदा उचललो गेलो तेव्हा काय हॅलो हॅलो असं हळूहळू हळू असं बोलल्यासारखं आवाज दिलो आणि मग त्याच्या माणसाने रॉंग नंबर रॉंग नंबर असा बोलले आणि कायमचा फोन आता कट झालो.
मग परत उचललं नाही होतो ना. मग तो रॉंग, मग जर तो रॉंग नंबर होतो ना तर मग
ही खोटेगिरी 100% ही सिद्ध होता. आणि हे आमच्याकडनं पैसे उकळूचे धंदे होते, म्हणजे काहीतरी नको तसा करून काय करून हे पैसे उकळूचे त्यांचे धंदे होते, कसल्या तरी प्रकरणात अडकवून याच्यावर.
मग आता आम्ही दोन्ही याच्यावर कॉल रेकॉर्डिंग केलेला. जर तुम्ही आता म्हणजे जो भाऊजींचा आम्ही नंबर देतो त्यांका पण सांगितलेला की असा होऊ शकता
आणि ह्यो भाऊजींका पण पहिलो एकदा फोन इलेलो होतो, मग त्यांका काय वाटला की ते आता बघतात आमची गाडी बिझनेस हा काय हा, मग असा करून ह्या माणसांका लुटायचा.
हा योच नंबर कसा तरी फसवायचा, कसा तरी अडकवायचा आणि नंतर मग यांच्याकडनं पैसे काढायचे.
हा, हे पैसे लुटूचे यांचे धंदे होते. तर अशा माणसांपासून तुम्ही जरा सावधान राहा.
तर तुम्ही म्हणजे आमका सावधान राहू काय, कारण आमचेच नंबर बाहेर जातात. तर दुसरी गोष्ट, ह्यो आता लँडचा करूचा कशाक माहिती आहे, कारण आमच्याकडे जे म्हणजे माझ्या कानावर इलेली गोष्ट सांगते, अकडी हत जे जमिनीचं ह्या दाखवतात पण ते कसा टायटल क्लिअर नसता, स्वतःचा फायदो उचलून घेतल्याने की समोरच्या पार्टी काही रिस्पॉन्स पण देत नाही. म्हणजे उद्या समजा ते वाट सोडले नसला तर त्या जमिनीचो व्हॅल्यू शून्य. मग अशा गोष्टीसाठी श्रावणींनी मी काय ठरवलं की लोकांची फसवणूक होऊ नये आणि त्यांका व्यवस्थित क्लिअर टायटल असलेली जमीन भेटान दे, त्याच्यासाठी आम्ही ह्या चालू केलं. कारण आम्ही काय कसं करता, व्हिडिओचे फक्त करूचे पैसे घेता, आमचा त्याच्यात काय नसता. डायरेक्ट मालको मालकी म्हणजे तुम्ही जर आता फोन केलात तर तुमचं एकदा तुमका मी किंमत वगैरे सांगून मोकळं झालं की तुमका डायरेक्ट मी मालकाशी भेटवणार, तुम्ही काय तर तुमचा व्यवहार थंय बोलून घ्यायचो. पण ह्याचो आता असो पण गैरवापर होईल ह्या कसा आमका माहिती नव्हता, त्याच्यामुळे ही लास्ट वॉर्निंग असा. ह्याच्या पुढे जर आमच्याशी कोण असा करण्याचा प्रयत्न करीत तर सरळ तर पोलीस स्टेशन थ्रू त्याका उत्तर दिला जाईल. तर चला मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलका एवढा प्रेम देत असाल तसाच प्रेम द्यावा. तुमच्या रिस्पॉन्समुळेच आम्ही अजून व्हिडिओ करूचे आमका ह्या मिळता आणि असे कुत्रे मध्ये मध्ये येतच राहतले, त्याच्यामुळे आम्ही काय थांबणार नाही या व्हिडिओकडे. तुमका 101 101
कुत्रे येतात, कुत्रे पण येतात, पैसे लुटूच्या धंदे त्यांचे असतात, अशा माणसांपासून सावधान राहा.
सावधान राहा. असे तुमका आता अजून नवनवीन व्हिडिओ येतले. हे फक्त एक जो फ्रॉडचो विषय होतो तो तुमच्यापर्यंत आणलो. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.